गधडदेव गावात जमिनीवर ताबा करून धमकवणाऱ्यांवर कारवाई करा, गधडदेव माजी सरपंचाची पत्रकार परिषदेत मागणी. शिरपूर तालुक्यातील गधडदेव गाव परिसरातील शासनाने दिलेल्या वन जमिनीवर कब्जा करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गधडदेव गावातील माजी सरपंच जयसिंग पावरा यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाकडे यासंदर्भात निवेदन देऊन मागणी केलेली होती. परंतु याबाबत अद्यापही वन जमिनीवर जबरदस्ती ताबा संबंधितांकडून कायम आहे. त्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी संबंधित गधडदेव गावातील माजी सरपंच जयसिंग पावरा यांच्यासह ग्रामस्थांनी आज गुरुवारी रोजी धुळे शहरातील आपल महाराष्ट्र कार्यालयात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धुळे जिल्हा प्रशासनाकडे संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे. त्याचबरोबर संबंधित कब्जा करणारा व्यक्तीकडून मध्य प्रदेश येथील गुंड बोलावून त्या ठिकाणी जीवितहानी पोहोचविण्याचा देखील प्रयत्न केला जात असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने योग्य ती सुरक्षा पुरवावी व संबंधिताला तंबी द्यावी, अशी मागणी संबंधित ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली आहे.
सिंग जयमाल पावरा, राहणार गधडदेव. आमचं पाडाचं नाव आंबाटू पाडा आहे. आमचं <clears throat> वन जमीन पट्टा सरकारने दिलेला आहे. आमच्या नावावर पट्टे मिळाले आहे. ते आम्ही आज तहसीलदार साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं की आमची जमीन आम्ही 2 दिवसानंतर पेरणी करायला जाऊ. मागे जशी घटना घडलेली आहे तसं आमच्यावर अन्याय व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिला होता आणि SP साहेबांना पण निवेदन दिला होता. ते 2 दिवसानंतर आम्ही पेरणी करायला जाणार आहे. ते आमच्यावर बंदूक काय लाठ्या काठ्या घेऊन हल्ला व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिलेलं होतं. काय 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 आमच्यावर काही हल्ला झाला, काही लाठ्या काठ्या, काही बंदुकीची वार झाला, ते सरकार जबाबदार राहतील, पोलीस प्रशासन जबाबदार राहतील, कलेक्टर साहेब जबाबदार राहतील. आम्ही 2 दिवसानंतर आम्ही आमची शेती आम्ही कसणार आहे. पेरणीचा दिवस आहे, ते 2 दिवस नंतर आम्ही पहिला जाणार आहे. तर पत्रकार <clears throat> बंधूंनी आमच्या निवेदन स्वीकारल्याबद्दल
पत्रकार परिषद.
पत्रकार परिषद की आमच्या निवेदन घेतल्याबद्दल धन्यवाद देतो मी. माझं नाव जयसिंग जयमाल पावरा.